नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपल्या डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन चॅनल प्लॅटफॉर्मवर सर्वांचे स्वागत करीत आहे. चला तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, N M S N M S या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, जे कोणकोणते कागदपत्र लागतात, याच्याबद्दल कागदपत्र लागणारे कागदपत्र याच्याबद्दल माहिती सांगणार आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये जे प्रोसेस सुरू येतं त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. शालेय स्पर्धा परीक्षेतील जे विद्यार्थी शालेय स्पर्धा परीक्षा देत असतील त्यांच्यासाठी आपल्या इथे M T S, N T S, N M M S, Manthan, Navodaya scholarship अशा सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्या इथे करून घेतली जाते. त्यासाठी आपण एन फी जी जी फीस ठेवलेली आहे ती फक्त दोन हजार रुपये फीस ठेवलेली आहे. त्याची व्हॅलिडिटी आपण सहा महिने ठेवलेली आहे. सहा महिन्यासाठी फक्त दोन हजार रुपये एवढी आपण फीस ठेवलेली आहे, जे की शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याची पूर्णपणे आपण इथं तयारी करून घेत असतो. जे विद्यार्थ्यांनी याच्या आधीचे पण आपले बघितलेले आहेत, ज्याने ज्यांनी आपला कोर्स जॉईन केलेला आहे त्यांचा शंभर टक्के निकाल आपल्या इथं आपण दिलेला आहे. आपल्या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे ते काय आहे, तर आपल्या इथे दररोज लाईव्ह क्लास होतो. त्याच्यानंतर नवीन पॅटर्न नुसार आपण टेस्ट घेत असतो त्यांच्या. त्याच्यासोबतच आपण विद्यार्थ्यांना ई नोट्स आपण मोफत देत असतो. त्यासोबतच आपण जे विद्यार्थ्याचे लेक्चर मिस झालेले आहे त्यांना त्यांच्या टाइमनुसार ते लेक्चर बघता येईल अशी आपण सुविधा केलेली आहे. आणि सर्वात शेवटी आपल्या इथं कोर्स जे आपला ते लॅपटॉप आयफोन सुद्धा उपलब्ध झालेला आहे. यासाठी आपल्या अकॅडमीचा एक नंबर दिलेला आहे. तो नंबर म्हणजे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करून हा कोर्स जॉईन करू शकता. तसेच आपले जे फ्रेंड सर्कलमध्ये कोणी शालेय स्पर्धा परीक्षेची कोणी तयारी करत असेल त्यांच्यापर्यंत माहिती पाठवा किंवा आपल्या नातेवाईकामध्ये पण कोणी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्यांना सुद्धा कळवा. चला तर या एन एम एस परीक्षेबद्दल लागणारी कागदपत्रे ते आपण बघूया. यासाठी आपल्याला सर्वात महत्वाचं कागदपत्र कोणतं सांगितलं त्यांनी, एक नंबरला बघूया आपण उत्पन्नाचा दाखला सांगितलं त्यांनी. उत्पन्नाचा दाखला हा, आणि त्यांनी अट ठेवलेली आहे की जो पण विद्यार्थी या परीक्षा द्यायचा त्याला उत्पन्नाचा दाखला लागेल. आणि उत्पन्न दाखला कसा लागेल की आई व वडिलाचे दोघांची उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, दोघांनी मिळून साडेतीन लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला डॉक्युमेंट का त्यांनी काय सांगितलेलं आहे की जातीचा दाखला लागेल.
जातीचा दाखला लागेल आपल्याला. जातीचा दाखला कशामुळे लागेल की कारण त्यांनी आठ ठेवली होती, आठवी मध्ये असणारा विद्यार्थी हा पेपर देऊ शकतो, पण सातवी मध्ये त्याला कमीत कमी पंचावन्न टक्के मार्क पडलेले असावे. किती मार्क? पंचावन्न टक्के. आणि जे एस सी आणि एस टी या, या संवर्गात येतात, एस सी आणि एस टी या संवर्गात येतात, त्यांना पन्नास टक्के जरी असतील तरी चालतं. किती? पन्नास टक्के. त्यासाठी आपल्याला जातीचा दाखला आवश्यक त्यांनी मागितलेला आहे. त्याच्यानंतर या पेपर क्वालिफिकेशन होण्यासाठी दोन्ही पेपर मिळून आपल्याला चाळीस टक्के गुण मिळणं अनिवार्य आहे. किती मार्क अनिवार्य आहे? चाळीस टक्के. आणि जे एस सी आणि एस टी अनाथ अपंग जे विद्यार्थी असतील त्यासाठी तिथं त्यांनी बत्तीस टक्के ठेवलेली आहे. किती? बत्तीस टक्के गुण घेणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे जातीचा दाखला आपल्याला त्यांनी मागितलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँकेचे पासबुक त्यांनी मागितलेलं आहे. काय मागितले? बँकेचे पासबुक. आणि सोबतच तुम्हाला चौथा डॉक्युमेंट त्यांनी मागितलं आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड. एवढे डॉक्युमेंट आपल्याकडे असतील तरच आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरून घ्यावा, जे की त्याची तारीख त्यांनी सांगितलेली आहे पाच ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर ते चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबरला तुम्हाला लास्ट, हा अकरा नोव्हेंबर असेल तर तिची लास्ट तारीख. समोर तुम्हाला जास्त चार्ज देऊन फीस देऊन तो फॉर्म भरता येणार आहे. त्याची फीज आपण त्याला सांगितली, त्यांनी फक्त एकशे वीस रुपये फीस त्यांनी ठेवलेली आहे. आणि याची जे परीक्षा आहे ही परीक्षा बावीस डिसेंबरला घेण्यात येणार आहे. कधी? बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार या ठिक रविवारला पेपर घेण्यात येणार आहे. त्याच्यामुळं सर्वात सर्वांना या व्हिडिओचा फायदा होईल. जे शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, आपल्या संपर्कामध्ये जे पण असतील त्यांना या व्हिडिओ बद्दल माहिती सांगा. जे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.